नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सुचित्रा बांदेकर या चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्यांनी आजपर्यंत नाटक, चित्रपट व मालिका अशा तिहेरी भूमिकेतून अभिनय केला आहे. बाईपण भारी देवा या अतिशय गाजलेल्या चित्रपटात त्या झळकल्या होत्या, परंतु काही दिवसापूर्वी त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला मग जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, उत्कृष्ट अभिनयाच्या जोरावर 7 दशकाहून अधिक काळ नाट्य, मालिका आणि चित्रपटामध्ये हुकूम गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांचे वयाच्या 79व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे कर्करोगाने निधन झाले आहे. वयाच्या 12व्या वर्षापासून त्या कलाक्षेत्रात पदार्पण केल्या होत्या व 16 वर्ष धोक्याचं या वननाट्यात उत्तम भूमिका साकारल्या होत्या. तुझं आहे तुझं पाशी, कथा अकलेच्या कांद्याची, सासूबाईचं असंच असतं अशा त्यांनी नाट्य प्रचंड गाजवली आहेत. तसेच त्यांनी 100हून अधिक चित्रपटात काम केले आहे. मात्र त्या सिंघम या चित्रपटात शेवटच्या दिसल्या होत्या. या चित्रपटात त्यांच्यासोबत अभिनेत्री सुचित्रा बांदेकर या देखील काम केले आहेत. चित्रपटामुळे या दोघींचे प्रेमाची भावना निर्माण झाली होती आणि या दोघी एकमेकांच्या जीवाभावाच्या मैत्रिणी बनल्या होत्या. मात्र सुहासिनी ताईच्या निधनाने सुचित्रा बांदेकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून सुहासिनी देशपांडे या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.